स्वागत आणि सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातनं. पुण्यात दुचाकीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये भीषण आग लागली आहे. सर्व्हिस सेंटरमध्ये असणाऱ्या साठ दुचाकी जळून खाक झाल्या. काल रात्री बंडगार्डन परिसरामध्ये ही घटना घडली आहे. बंडगार्डन परिसरात असणाऱ्या टीव्हीएस कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये लागलेल्या या आगीमध्ये अक्षरशः साठ गाड्या या जळून भस्मसात झाल्यात. अग्निशमन दलाच्या जवानांनी एक तासात ती आग आटोक्यात आणलेली होती. या घटनेमध्ये कोणीही जखमी झालेलं नाहीये, मात्र सर्व्हिस सेंटर पूर्णपणे जळून खाक झालंय. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडनं. रेवती, कारण काही समजू शकलेलं आहे का आणि काय सध्याचे अपडेट्स?
अ, नक्कीच. खरं तर तुम्ही सांगितलं तसं अगदी बरोबर आहे. पुण्यातील बंडगार्डन परिसरामध्ये एक टीव्ही टीव्हीएसच्या शोरूमला भीषण आग लागलेली होती. याची माहिती मिळताच पुणे अग्निशमन दल तिथे अ, पोहोचलं आणि आग जी होती ती आटोक्यात आणलेली होती. परंतु जेव्हा कूलिंग प्रोसेस सगळी झाल्यानंतर असं दिसून आलं की साठ गाड्या, दुचाकी गाड्या या जळून खाक झालेल्या होत्या. त्यासोबतच त्याचे काही त्या सर्व्हिस सेंटर मध्ये असलेले जे स्पेअर पार्ट्स असतात किंवा ज्या डॉक्युमेंट्स असतात, कागदपत्र असतात, ते सगळे जळून खाक झालेले होते. कार आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे, परंतु प्राथमिक प्राथमिक माहितीनुसार असं कळतंय की तिकडे बऱ्याचशा वायरिंग आणि इतर गोष्टी होत्या, तर शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी अशी शक्यता ही वर्तवली जात आहे. तिथे जसं मी म्हणलं की इलेक्ट्रिक वायरिंग, बॅटरी, वाहनांचे सुटे भाग, सोफा, एसी अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या, तर शॉर्ट सर्किटमुळे झालं असावं असं म्हणतायत. पण या सगळ्यामध्ये सुदैवाने कुठलेही जखमी नाहीये, पण बाकीचे जे साहित्य आहे ते जळून खाक झालेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.